उद्धव ठाकरे जी ह्या हरामखोर संजय राठोडचा राजीनामा घ्या हा हरामखोर आहे हा असा आहे हा तसा आहे असं छाती ठोकून बोंब मारणारी चित्रवाघ आज घशी पडली कसा आहे ना चित्रवाघ आपण आपल्या छातीचा पिंजरा फाडून काळीच बाहेर काढून सुद्धा काही उपयोग झालेला नाहीये कारण तर आज सरकारमध्ये तुम्ही ज्यांना मांडीवरती घेऊन बसलात आणि त्यांचे गोड गावे म्हणजे गोड गावे गाताय गोड जे काय आहे तुम्ही त्यांचा गोड गुणगान गात तुमचा किती वापर करून घेतलेला आहे तुमच्या पक्षाने याचा थोडासा थोडासा विचार करा आणि आता तरी आदरणीय उद्धव साहेबांवरती बोंबलणं भुंकणं संजय राऊत साहेबांवरती बोंबलणं भुंकणं बंद कराल अशी अपेक्षा करते जय हिंद जय महाराष्ट्र